दिनांक 28/12/2023 रोजी भोसरी MIDC police स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि तपास पथकाचे पोलीस अंमलदार प्रवीण मुळूक, भागवत शेख यांना गोपनीय बातमीदारामार्फत एक बातमी मिळालेली होती की एक इसम गांजा विक्री करण्याकरता येणार आहे. त्यानुसार त्यांनी जे तर वरिष्ठांना माहिती दिली आणि तसंच माननीय CP साहेबांनी गांजा आणि अंमली पदार्थ याच्या विरोधामध्ये कारवाई करण्याच्या ज्या सूचना दिलेल्या होत्या, त्यानुसारच जे जो सापळा लावलेला होता, त्यानुसार माननीय DCP Kalbhor Nagar, Chinchwad, Pune, मूळ पडुका साई पल्लई, विजयपूर, राज्य ओडिसा हा आरोपी याचा शोध घेऊन त्यास अटक करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे साहेब, माननीय पोलीस उपायुक्त संजय शिंदे सर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी सर, पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे सर, परिमंडळ 3 आणि सहाय्यक पोलीस आयुक्त श्री विवेक मुगळीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये भोसरी MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पांचाळ, पोलीस उपनिरीक्षक पानसरे आणि पोलीस अंमलदार चंद्रकांत गवारी, संजय गांधीले, संजय जरे, गणेश बोराडे, राहुल लोखंडे, प्रवीण मुळूक, भागवत शेख, अनिल जोशी, नितीन खेसे, विशाल काळे, अक्षय क्षीरसागर यांनी परिश्रम घेऊन त्याबाबतची माहिती काढून आणि व्यवस्थित सापळा रचून आरोपीला जे तर त्याच्या मुद्देमालासहित पकडलेलं होतं आणि दुसरा आरोपी निष्पन्न करून त्याही आरोपी शिताफीने पकडून पोलीस स्टेशन येथे आणलेला आहे आणि पुढील कारवाई केलेली आहे.